नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई घेऊन आलोय आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ, घर खरेदीदारांसाठी कशी पर्वणी आहे या संदर्भातली माहिती. बावीस सप्टेंबर पासून म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या बहुप्रतीक्षित GST सुसूत्रीकरणामुळं केवळ निवासी आणि व्यावसायिक रिअल एस्टेट क्षेत्रच नव्हे तर बांधकाम, पायाभूत सुविधा, सेवा क्षेत्रांनाही अच्छे दिन येणार आहेत हे सांगायला मला आनंद होत आहे. किंबहुना मध्यमवर्गीयांच्या स्वप्नात असणारे घर खरेदीसाठी यासारखा सुवर्णकाळ पुढे असणार नाही, कारण महागाईमुळे होणारी भाववाढ ही नित्याचीच झाली आहे व त्यामुळे घर खरेदी महागाई होत असल्याचे आपण नेहमीच पाहत आहोत व पुढेही भविष्यात वाढणारच आहे. दसरा दिवाळी सणाच्या आधी जाहीर करण्यात आलेल्या या समयोचित निर्णयामुळं पारंपरिकपणे इच्छा असलेल्या घर खरेदीदारांच्या इच्छा पूर्ण होण्याची आशा पूर्ण निर्माण झाली आहे. सबब हा खरेदीचा खर्च घर खरेदीचा खर्च उचित काळ ठरावा. त्यामुळे घरांची मागणी भविष्यात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. घरे आत्ताच का खरावी खरेदी करावी? केंद्र सरकारने सिमेंट आणि इतर साहित्यावरील GST दरामध्ये अलीकडेच कपात केल्यामुळे गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधांना मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. सिमेंटवर असणारा अठ्ठावीस टक्के GST आता अठरा टक्के कर आकारला जात असल्यानं बांधकामातील सर्वात मोठा इनपुट खर्च लक्षणीयरित्या कमी होणार आहे, ज्यामुळे घरे बांधण्याचा आणि सार्वजनिक प्रकल्पांचा खर्च थेट कमी होणार आहे. R C C framework, pillar, beam, slab वापरून बांधकाम केले असल्यास सिमेंटचा वापर जास्त होतो. घर बांधण्याच्या एकूण खर्चात सिमेंटचा वाटा अदमासे बारा ते सोळा टक्के असतो. याचा अर्थ एक कोटी रुपये बांधकाम खर्च आलेल्या घरात सिमेंटचा वाटा बारा ते सोळा लाख रुपयाचा असतो. त्यावरील अदमासी एक लाख रुपयाचा GST कमी द्यावा लागल्याने घराची तेवढी किंमत कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे संगमरवरी, ट्रॅव्हर्टाईन ब्लॉक्स, ग्रॅनाइट ब्लॉक्स, वाळू चुना, विटा एटसेट्रा इत्यादीचा एकूण खर्चाच्या सुमारे दहा ते पंधरा टक्के वाटा असतो. यासारख्या साहित्यांवरील GST बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यापर्यंत कमी करण्यात आला आहे. याचा फायदा अदमासे पाऊण लाख रुपयापर्यंत GST कमी देण्यात होईल. तर बांबूचे पीठ, जॉईनरी, पॅकिंग केसेस, लाकडी पॅलेट्समध्ये देखील बारा टक्क्यावरून पाच टक्क्यापर्यंत कपात करण्यात आलेली आहे. या कर कटौतीमुळं बांधकाम खर्च मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊन घराच्या किमती सध्यापेक्षा लक्षणीयरित्या कमी होतील. बांधकाम खर्च कमी झाल्याने घराच्या किमती जास्तीत जास्त तीन ते सहा महिन्यात किमती किमान चार टक्के ते आठ टक्क्यापर्यंत खाली येतील व घर खरेदीची हीच सुवर्ण संधी असणार आहे आणि ती सर्वसामान्यांनी साधायला हवी. ही संधी सर्व बांधकाम व्यावसायिक देऊ शकतील अशी परिस्थिती आहे, कारण हा GSTचा फायदा सर्व बांधकाम व्यावसायिक घेऊ शकतात. अनेक बांधकाम व्यावसायिक परवडणाऱ्या घरांकडून एक टक्का तर इतर घरांवर पाच टक्के वस्तू सेवा कर खरेदी वसूल करून खरेदीवरील इनपुट क्रेडिट न घेण्याच्या अटीवर सदर कर भर असल्यामुळे इनपुट क्रेडिटचा फायदा त्यांना होणार नाही. तथापि वरील बांधकामवरील क-, क-, खर्चावरील GST मधील कर कपात फायदा त्यांनाही होत असल्याने अशा परिस्थितीतही किमती कमी होतील. अधिक किंमत असलेल्या घरांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आकाराच्या दृष्टीने किमती कमी होतील असे सूत्र आहे. सर्व प्रक्रियेमुळे घराच्या सर्वसाधारण किमती कमी होतील ही स्पष्टता अधिकाधिक ग्राहक आणि पहिल्यांदा घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना बाजारात नक्कीच आकर्षित करेल. टियर दोन आणि टियर तीन शहरांमध्ये मागणी सर्वात जास्त वाढण्याची शक्यता आहे. पंचेचाळीस लाखांपेक्षा कमी किमती असलेली घरं आता त्याच किमतीत अधिक क्षेत्रफळाच्या आकाराची होऊ शकतील. स्वतःच्या मालकीचे घर असावे ही संकल्पना असलेल्या खरेदीदारांची किंमत कमी झाल्याने क्रय क्षमता, क्रय क्षमता वाढेल, रिअल इस्टेट मार्केटमध्ये मागणी वाढेल आणि संबंधित उद्योगांमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा आहे. बांधकाम क्रियाकलापांमध्ये परिणामी वाढ केवळ घराच्या पुरवठ्यात सुधारणा करेल असंच नाही, तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करेल, ज्यामुळे सर्वांसाठी घरे आणि पायाभूत सुविधांद्वारे वाढणाऱ्या धोरणाला बळकटी मिळेल. अशा GSTच्या परिणामांचे आपण सगळ्यांनी स्वागतच केले पाहिजे. आपल्याला हा माझा जर व्हिडिओ आवडला तर जरूर शेअर करा, लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जे लाईफ टाईम फ्री आहे. धन्यवाद.